सगळ्यांना नमस्कार. अं, नुकतीच दसऱ्याची धामधूम संपलेली आहे आणि लवकरच दिवाळी आता आपण साजरी करणार आहोत. यावर्षी अतिवृष्टीच्या सावताखाली आपण सर्वजण हा जरी सण साजरा करत असलो तरी दिवाळी म्हटलं की हिंदू संस्कृतीतला एक सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणून आपण याकडे पाहतो आणि ही दिवाळी माझ्या मतदारसंघातील, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना अतिशय भरभराटीची जावो, मागच्या काळामध्ये झालेलं सगळं दुःख सगळ्यांचं विसरून जावं आणि नव्या उमेदीने सगळ्यांनी या दिवाळीला तोंड द्यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना दिवाळी उत्कर्षाची, भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.